बातमी समोर आली आहे. अहंकाराची दाढी दाढीमुळेच खड्ड्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. आमच्यामुळेच तुम्ही आता आले खड्ड्यात. या दाढीमुळेच तुमची गाडी खड्ड्यात गेलेली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना फटकावले. धाराशिव जिल्ह्यातील टाकी येथे आयोजित करण्यात आलेल्या मिशन अठ्ठेचाळीस शिवसंकल्प कार्यालयात मेळाव्यात तो बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री तानाजी सावंत, आमदार शामराव चौगुले, माजी खासदार रवींद्र गायकवाड, मराठा विभागीय अध्यक्ष आनंदराज जाधव अशा प्रमुख अनिल खोचरे अशा अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कणकवली येथील जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार प्रतिहल्ला केला होता. मिंद्यांची दाढी पकडून आणले नसते का? मात्र जो सडलेला आहेत तेवढ्यांना जाऊ दिले, अशा शब्दात ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांचा समाचार घेतला होता. धाराशिव येथील सभेत मुख्यमंत्र्यांनी तोच धागा पकडत उद्धव ठाकरे यांना शेलण्या शब्दात प्रत्युत्तर दिले. या दाढीमुळे तुमच्या खूप नाड्या आहेत हे विसरू नका. मला बोलायला भाग पाडू नका. माझा नाद करू नका. मला हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतले मात्र त्यामुळे दोन वर्षे काय घडले ते तुम्हा सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्या काळात काहीही स्वार्थ नव्हता, अशी पुष्टी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सोडली. तर मागील विधानसभा निवडणुकीत हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून तुम्ही वागलात. त्यामुळे शिवसेना वाचवण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भाळी आलेल्या बेईमानीचा शिक्का पुसण्यासाठी आम्ही धाडसी निर्णय घेतला. स्वतःला मर्द समजता तर दररोज मर्द आहोत म्हणून सांगता कशाला सुटता, असे ओरडून सगळ्यांची वेळ तुमच्यावर का येते? असे खुचक शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी उपस्थित केले.